राष्ट्रवादीमध्ये फूट पडली नव्हती तेव्हा अजित पवार आणि जयंत पाटलांमध्ये कोल्ड वॉर असल्याचं बोललं जायचं. अनेक घटनांमधून या दोघांच्यात वाद झाल्याच्याही बातम्या आल्या होत्या. आता अजित पवारांनी बंड केलंय आणि त्यानंतर जयंत पाटील मात्र sharad pawar यांच्यासोबतच राहिले. आता याच जयंत पाटलांना मोठा धक्का देण्याचा डाव अजित पवारांनी खेळलाय. त्याचसोबत भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांनाही चेकमेट दिल्याचं बोललं जातंय. पाहूयात काय घडलंय नेमकं या स्पेशल रिपोर्टमधून.
अजित पवारांचा जयंत पाटलांना चेकमेट, जयंत पाटलांना धक्का देण्याची खेळी, पाच महत्त्वाचे नेते लावले गळाला. सांगली जिल्ह्यातलं राजकारण आता बदलणार आहे. जिल्ह्यातील पाच दिग्गज नेत्यांनी अजित पवारांच्या राष्ट्रवादीचं घड्याळ हाती बांधलंय. यामध्ये चार माजी आमदारांसह जिल्हा परिषदेच्या माजी सभापतीचा देखील समावेश आहे. जतचे माजी आमदार विलासराव जगताप अजित पवारांच्या गळाला लागलेत. कवठे महांकाळचे माजी आमदार अजितराव घोरपडे देखील दादांसोबत आहे. शिराळ्याचे माजी आमदार शिवाजीराव नाईक अजित पवारांच्या राष्ट्रवादीत गेले आहेत. आटपाडीचे राजेंद्र देशमुख यांचाही अजित पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश झालाय. जतचे माजी सभापती तमन्नगौडा रवी पाटील देखील अजित पवारांच्या राष्ट्रवादीत गेले आहेत.
जतमध्ये आम्ही कुठल्याही पक्षाच्या बरोबरीनं आता आम्ही तिथं या लोकांच्यामुळे आलेलो आहे. जतला चांगली कामगिरी होईल. कवठे महांकाळमध्ये माजी मंत्री अजितराव घोरपडे आहेत, त्यांच्याबरोबर असंख्य कार्यकर्ते आलेले आहेत, त्यामुळं आम्ही कवठे महांकाळमध्ये आम्ही सक्षम होऊ. इकडे शिराळ्यामध्ये आमचे माजी मंत्री शिवाजीराव नाईक साहेब आलेले आहेत, तिथं जिल्ह्याचा ग्राम ग्रामीणचा युवक अध्यक्ष आहे. हे सगळी कंपनी मिळून शिराळा आम्ही चांगलं करू.
या पक्षप्रवेशानंतर जिल्ह्यातील राजकीय समीकरण बदललंय. राष्ट्रवादी काँग्रेसच्या विभाजनानंतर सांगली जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी अजित पवार गटाची ताकद फारशी नव्हती. त्यामुळे राष्ट्रवादी sharad pawar गटाचे प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील यांचं जिल्ह्यावर प्राबल्य राहिलं. मात्र आता जयंत पाटील यांना देखील अजित पवारांनी पाच दिग्गज नेत्यांच्या माध्यमातून चेकमेट देण्याचा प्रयत्न केलाय. मात्र या नेत्यांच्या जाण्यानं राष्ट्रवादी sharad pawar गटाला कोणताही फरक पडणार नसल्याचा दावा करण्यात येतोय.
पण आम्ही त्यांना एवढंच सांगू इच्छितो की त्यांच्या जाण्यानं sharad pawar गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर कोणताही जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी परिणाम होणार नाही. कारण हे नेते मंडळीच त्या ठिकाणी फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी त्या ठिकाणी वर्षाला त्या ठिकाणी पक्ष बदलत आहेत, त्यामुळं आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर, sharad pawar गटांच्यावर काही त्याचा परिणाम होणार नाही.
उपमुख्यमंत्री अजित पवारांनी सांगली जिल्ह्यात आपली ताकद वाढवताना जयंत पाटील यांच्या बरोबर जत तालुक्यात विलासराव जगताप आणि तमनगौडा रवी पाटील यांना पक्षात घेऊन भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांना देखील चेकमेट देण्याचा प्रयत्न एकाच वेळी केल्याची चर्चा रंगलेली आहे. संजय देसाई, lokshahi marathi, सांगली.
lokshahi marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.